तिथेच आम्ही व्यवस्था करून तुमचे जे रिझर्वेशन्स आहेत त्याप्रमाणे तुम्ही परत आलं पाहिजे अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे कारण सगळ्यांना परत आणणं याकरता वेळ लागणार आहे त्याच्यामुळे त्यांनी जर त्यांच्या व्यवस्थेत म्हणजे त्यांचे अनेकांचे विमानांचे बुकिंग आहेत पण ते बुकिंग एक दिवस नंतरच आहे त्यांना वाटतं एक दिवस आधी आम्ही आलं पाहिजे तर पहिल्यांदा तर आमचा प्रयत्न आहे की त्यांनी त्यांच्या त्यांच्या बुकिंगप्रमाणे यावं आणि त्याकरता तिथे त्यांची जी व्यवस्था करायची ती व्यवस्था आम्ही करतो आहोत

और जब दुश्मन हम पर हमला करता है दुश्मन जब हमारे साथ इस प्रकार का व्यवहार करता है तो भारत की पार्टियों ने कभी पार्टियां देखी नहीं हम लोग उस इतिहास को जानते हैं कि जब अटल बिहारी वाजपेयी जी ने पूर्ण रूप से बांग्लादेश के युद्ध के समय स्वर्गीय श्रीमती इंदिरा जी को समर्थन दिया था लेकिन आज जिस प्रकार के छोटे मन से और छोटे दिमाग से या काम हो रहा है देश जनता की जनता माफ नेते सर्वपक्षीय बैठक बोलवण्यात आली परंतु उद्धव ठाकरे गटाला अनुपस्थित राहिला काँग्रेस असेल ओवेसी असतील यांनी समर्थन दिलं परंतु ठाकरे गटाची कुठेतरी वेगवेगळी अतिशय या गोष्टीचं दुःख आहे की या देशाचा इतिहास ते विसरले या देशाचा इतिहास असा आहे की युद्धाची वेळ असो युद्ध सदृश परिस्थिती असो देशावर हल्ला असो देशाच्या संदर्भात एखादा विषय असो या देशातल्या पक्षांनी कधी पक्ष बघितलेला नाही आहे अक्षरशः बांगलादेशच्या युद्धामध्ये ज्या काळामध्ये खूप टोकाची लढाई चालली होती पक्षापक्षांमध्ये त्याही वेळी श्री अटलबिहारी वाजपेयीजीने स्वर्गीय श्री बिहारी वाजपेयीजीने स्वर्गीय श्रीमती इंदिराजींना पूर्ण समर्थन दिलं होतं हीच या देशाची परंपरा राहिली आहे पण अशाही परिस्थितीमध्ये विरोध करणं उपहास करणं मूर्खासारखे स्टेटमेंट देणं हे जे काही उभाटाकडनं चाललेलं आहे देशाची जनता माफ करणार आहे शरद पवारांनी महत्वपूर्ण विधान केलं आहे की जे गोळ्या झालेलं आहे त्यामध्ये गोळ्या मागण्याचं काम शरद पवार साहेब काय म्हणाले हे मी ऐकलं नाही पण ज्यांचे आपलेश्ठ मारले गेले जे स्वतः त्या ठिकाणी होते ते काय म्हणाले हे मी ऐकलेलं आहे साहेबांचं जर असं मत असेल तर त्यांनीही हो ते जाऊन ऐकावं सर एका बाजूला राज्य सरकारकडनं हे सगळं केलं जातं आहे सगळी पदध्याने राबवलं जातं विमानं पाठवली जातात परंतु माहितीच खासदार आहेत शिवसेनेचे नरेश मस्के यांनी असं म्हटलं की जे लोक कधी विमानात बसलेले होते त्यांना आम्ही परत आणले कुठेतरी उपासात्मक तिकट केली मला असं वाटतं की बोलताना कदाचित त्यांची जीभ घसरलेली असेल अनेक वेळा बोलताना हाल उरत नाही त्यामुळे कैसे वक्तव्य कहीं योग्य नहीं है यानी ऐसा वक्तव्य करो मोदी जी ने कहा है कि जिन्होंने हमला किया उन्हें जमीन में गाड़ पूरा देश इंतजार कर रहा है कड़े जवाब का आप बतौर भारतीय नागरिक की भारत की भी चीजों की मोदी आप क्या करें देखिए मैंने अक्सर ये देखा है मोदी जी जो बोलते हैं वो करते हैं इससे पहले भी जब जब भारत पर इस प्रकार से हमला करने का प्रयास हुआ मोदी जी ने करारा जवाब दिया है मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते विरोधकांकडून कोत्या मनाचं दर्शन झालं असं फडणवीस म्हणतात तर काही जण देशाचा इतिहास विसरलेले आहेत अशा शब्दांमध्ये त्यांनी विरोधकांना टोला लगावलेला आहे तर वाजपेयींनी इंदिरा गांधींना पूर्ण समर्थन दिलं होतं असंही फडणवीसांनी आठवण करून दिली आहे मूर्खासारखी वक्तव्य करणाऱ्यांना जनता माफ करणार नाही असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे भारतातील पाकिस्तानी नागरिकांचा व्हिसा रद्द झालेला आहे असं फडणवीस म्हणाले भारत सरकारने पाकिस्तानी नागरिक जे भारतामध्ये आहे त्यांचा व्हिसा रद्द केलेला आहे आणि त्यांना तात्काळ निघून द्यायला सांगितलेलं आहे या संदर्भात असे कोणकोण नागरिक महाराष्ट्रामध्ये आहेत याची यादी तयार झालेली आहे आम्ही मॉनिटरिंग करतोय सगळ्या पोलीस स्टेशन्सला देखील सांगितलेलं आहे तात्काळ वेळेमध्ये त्यांनी देश सोडून गेला पाहिजे या दृष्टीनं पूर्ण मॉनिटरिंग केलं जाईल आणि जर कोणी त्याच्यात दिरंगाई केली तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल कुठल्याही परिस्थितीमध्ये पाकिस्तानी नागरिक व्हिसा कॅन्सल झालेला हा या भारतामध्ये राहणार नाही या महाराष्ट्रामध्ये राहणार नाही या संदर्भात पूर्ण काळजी आम्ही घेतो हो। आहोत thank you